हिंगोली विधानसभेचे भाजपचे विद्यमान आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या मतदारसंघात जनतेला काय वाटतं, कुठे आणि कसा केला विकास याबद्दल काय म्हणतात हिंगोली विधानसभा मतदारसंघातील नागरिक, पहा.
आमदार तानाजी मुटकुळे यांनी आमच्या शेनगाव एक खेडेगावासारखं गाव होतं, तिथे पिण्याचा पाण्याचा प्रश्न, टँ टँकरनं पाणी येत होतं. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न त्यांनी पूर्ण ताकद लावून सोडवला आणि आम्हाला येलदरी येऊन पिण्याचं शुद्ध पाणी देण्याचं काम मागील पाच वर्षामध्ये केलं. शेनगाव एक साधं नग छोटंसं एक खेड्यासारखं वाटत होतं, ते आज पूर्ण पूर्णच्या पूर्ण शहर झालं. आम्हाला नगर परिषद तिथे ग्रामपंचायत होती, त्याचं नगर परिषदमध्ये रूपांतर करून प्रत्येक वार्डाचा विकास के- करण्याचं काम सा- आमदार साहेबांनी केलं.
हिंगोली विधानसभेचा विकास जर पाहिलं तर अ, दहा वर्षापूर्वीचा मतदारसंघ, दहा वर्षापूर्वीचा या मतदारसंघात असलेला विकास आणि आजचा विकास याची जर तुलना केली तर दहा वर्षाच्या काळामध्ये हिंगोलीचे भाजपाचे आमदार मान्य तानाजीराव मुटकुळे यांनी खूप कायापालट केला. कायापालट हा सार्वजनिक भौगोलिक विकास जर रोड पाहिले आम्ही, आज येलदरी कनेरगाव नाका असो, हिंगोली रिसोड रोड असो, कोणत्याही पूर्ण ग्रामीण भागातलं रोडचं जाळं आमदार साहेबाच्या माध्यमातून खरं म्हणजे तर पूर्ण मतदारसंघाचा विकास पाण्याचा पण झालेला आहे. कयाधू नदीवर बंधारे असो की आमच्या पूर्णा नदीवर बंधारे असो. आणि
आमच्या गावात तर बरीच कामं झालेली आहेत. जवळपास आमदार साहेबाच्या माध्यमातून जर म्हटलं तर कयाधू नदीवरील बंधारे आज दहा किलोमीटर कयाधू नदीमध्ये पाणी थांबलेलं आहे. एक थेंब नाही थांबायचा नदीमध्ये. गावामध्ये पन्नास लाखाचं सभागृह दिलं, सिमेंट रस्ता दिला, तिथून निघलं तर आ आतले पण रोड दिले, स्मशानभूमी दिली. आणि आमदार साहेबाचं काम जर सांगायचं गेलं तर असा दहा आणि पाच मिनटामध्ये सांगता येणार नाही, एक दिवस लागल. या मतदारसंघातली जर कामं जर आपल्याला पूर्ण आमदार साहेबाची पाहायची असली तर पूर्ण एक दिवस पण पुरणार नाही, एवढी कामं झालेली आहेत. आता विरोधक काही बी म्हणतील त्याला काही इलाज नाही आणि आम्ही काय कोणी काहीच खोटं बोलणार नाही. कामं झालेले तेच बोलणार कोणी बी. कुठं जा तुम्ही, कामं झालेलीच आहेत आणि याच्यात काही खोटं बोलण्याचा काही संबंध येत नाही. विरोधक काही भांडवल करतील याला काही अर्थच नाही.
सिंचनाचा जे मुद्दा होता, अगोदर राज्यपालाकडे जाणारे हे पहिले आमदार होते. त्याच्यानंतर पुन्हा मग जर समजा राज्यपालाकडे वारंवार भेटून, तर मी आमच्या गावामध्ये सुद्धा सिंचनाबद्दल त्यांचे एक आभार व्यक्त केलेले होते की आपल्या जे जिल्ह्याचा जे सिंचनाचा प्रश्न होता तर यांनी हा उपस्थित केलेला होता. तर त्याच्यामुळं आपल्या इथे एक थोडे बॅगेज काही ते झालेले आहेत. आणि हा सिंचनाचा जर मुद्दा जर समजा जर आणखी जर धरला तर जे राहिलेले जे मोठे काही प्रकल्प होतील ते सिंचनामधूनच ते जे जे आपला जो राहिलेला होता परभणीमधून हिंगोली अलिप्त केला आणि त्याच्यामुळंच हा सिंचनाचा प्रश्न झालेला होता. तर हे आता जे जे आपला बॅकलॉग राहिलेला होता तो हो भरल्या जाईल.
आमदार साहेब तर चा- चांगले, त्यांनी विकास भरपूर केलेला आहे. आपल्या इथला बघायचा तुम्ही विकास आणि बाकी तालुक्याचा बघायचा. जर समजा वसमत असू द्या, तुम्ही वसमत म्हणाल, बाकीचे समजा दुसरे जे आहेत आपल्या हिंगोलीतले रोड धरा, जलेश्वरचं म तिथल्या त्या तळ्याचा व प्रकल्प हिंगोलीला खूप मोठं काम झालेलं आहे, तर त्याच्यामधून बी बरंच काही काम झालेलं आहे. आणि अंतर्गत जे रस्ते आहेत तर ते हिंगोलीचे बरेच चांगले झालेले आहेत, बरे म्हणजे शंभर टक्के झालेले आहेत हिंगोलीचे. आपल्या परिसरामध्ये दोन तीन रस्ते हायवेचे झालेले आहेत, जसं की समजा कनेरगाव ते वारंगा, त्याच्यानंतर नरशी ते इकडं जिंतूरपर्यंत, अं, जिंतूर म्हणजे आपल्याला येलदरीपर्यंत म्हणता येईल, आणि येलदरी ते कनेरगाव नाका हे मोठाले हायवे झालेले आहेत आणि अंतर्गत बी रस्ते भरपूर झालेले आहेत.